नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर काल आपण चरी खणायला सुरुवात केली आहे. आज घराचं काम सुरू आहे. तर थोडंसं बँकेत जायचं आहे मला, तर आत्ता घराकडेच होतो, काम सुरू झालेत. तर आता जरा पटापट जाऊन येतो संगमेश्वरला. बँकेत काम आहे आणि त्याच्यानंतर जरा काकांचं पोस्टातलं काम आहे, ते पण बघायचं आहे. गावाला आल्यावर काही छोटी मोठी कामं सगळ्यांची करावी लागतात. तर चला निघूया. सकाळचे आता लगभग 9 वाजलेत आणि ऊन आलं आहे, जरा बरं वाटतंय. थंडी भरपूर आहे आमच्या निवळीमध्ये, एवढी थंडी आहे ना, म्हणजे खालच्या पट्ट्याला कापाचीवाडीपासून ते संगमेश्वर तो पट्टा तर मग एकदम जोरात थंडी असेल. आता जसं आपण खाली उतरणार, आता जरी गेलो तरी पण थंडी लागेल. तर आता हळूहळू जावं लागेल. <laughs> तर चला निघूया. काल हा आपण रस्ता केला आहे, रस्त्याचं काम आता मेन झालं आहे. तर गाडीला आता काय त्रास नाही, गाडी निवांत येईल. आणि इकडे हे बघा कसं आलं आहे भांबुड्याचा पाला, एकदम मस्त आला आहे. म्हणताय तुम्ही पोपटी कधी बनवाल? यावर्षी आपला काय पोपटीचा प्लॅन झाला नाही कामाच्या गडबडीमध्ये, त्यामुळं मग अडकला असतो. जमलं तर करू, अदरवाईज मुश्किल आहे. आणि इकडे हा मळा आहे शिरपगावांचा. टोमॅटो वगैरे लागले की आमच्या पोरांची मग मजा असते. तर आज संगमेश्वरला जाण्याची कारणं तशी बरीच आहेत. <laughs> एक तर बँकेचं काम आहे, बाकीचं तात्यांचं आहे, आणि मला जरा तिकीट पण बघायचे आहे, कारण मुंबईला जायचं आहे, कामं अडकतात इकडे आल्यावर. तर मुंबईला जाऊन मग परत 2-4 दिवसांनी परत येऊ, मग सध्या जायला लागेल. ही गावाकडची पायवाट आणि ही पायवाट जाते कृष्णादाच्या घराकडे. लाकडं बघा मस्त एकदम रचून ठेवलेत. आणि हे समोरचं बघताय हे कृष्णादाचं घर. ओ रुपादे कुठे गेली? चला मंडळी, मस्त सकाळच आज आपण जरा बाईक राईड करत चाललेलो आहे संगमेश्वरला. संगमेश्वर म्हटलं की कसं आमचं मार्केटचं ठिकाण आणि कोणतंही काम असलं की शक्यतो संगमेश्वरच. तर आज सकाळी सकाळी निघालेलो आहे. म्हणजे आत्ता जरी निवळीत आपल्याला थंडी जाणवली नाही तरी कापाचीवाडीमध्ये जसं आपण आता 2 किलोमीटर अंतरावरती आपलं कापाचीवाडी आहे, जसं कापाचीवाडीमध्ये जाणार तसं गारठायला होणार आहे. ते आपलं पायरीचं झाड, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचे आशीर्वाद नेहमी असले पाहिजेत. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला. बाईकवर तुम्ही जेव्हा एकटे असता तेव्हा काय करता? मी तर अभंग किंवा अशी भजनं वगैरे म्हणत जातो, छान वाटतं एकदम. हा म्हणजे जो टर्निंग आहे ना, या टर्निंगच्या वरती थंडी कमी असते आणि हा जसा टर्निंग आपण मारला तर ही आली कापाची वाडी. तर हा टर्निंग जसा घेतला तुम्ही थंडीला सुरुवात होते. म्हणजे हे वातावरण वेगवेगळं होतं दर ऋतूमध्ये. आता थंडीमध्ये कसं या टर्निंगपासून खाली थंडी होईल आणि वरती थोडीशी गरम हवा असते, थंड हवा असते पण थोडीशी गरम कम्पॅरेटिव्हली. आणि जसं जसं आता होळी लागेल, होळीच्या नंतर खाली थोडी गरम हवा असते आणि वरच्या बाजूला थंड हवा असते. आणि कांदेवाले आलेत, मगाशी आपल्या गावातूनच आले खाली, 100 रुपये 2.5 किलो कांदे बटाटे. जाऊ काय हो बाबा, कुठं जातोस? एवढा का घाबरतोय का हो? कुठे फिरताय? हा,
फिरायला रोडला जायला लागतं ना.
सकाळी गेलं पाहिजे.
रोडला गेलो ना की जरा बरं वाटतं.
हां, हे भेटलेले हे कापाचवाडीतले काका आहेत. खूप जॉली माणूस, बोलायला वगैरे एकदम भारी. आणि आपले खास सबस्क्रायबरसुद्धा आहेत, बाजूच्या गावातलेच आहेत, पण ह्यांचं पूर्ण जे कुटुंब आहे ते आपलं खास यूट्यूब फॅमिलीचं पण सबस्क्रायबर आहेत. तर छान वाटतं. गेलेलो आता पूजा होती एक 10-1 दिवसापूर्वी पूजा होती त्यांच्या घरी, पूजेच्या पाया पडायला वगैरे गेलेलो. तर आज बघितलं तर सकाळी राऊंड वगैरे मारतात. गावाला कसं असं सकाळचे वगैरे शक्यतो राऊंड मारतात, जरा बरं असतं. मुंबईला पण जातात रनिंगला लोकं, तसे आता गावाला पण बऱ्यापैकी जातात. आणि थंडी एवढी आहे ना, म्हणजे ज्या ठिकाणी सावली आहे त्या ठिकाणी तर थंडी भरपूरच लागते. जिथे ऊन आहे तिथे जरा बरं वाटतंय. बाकी आता कसं आहे, आता आपला जो फणसवण्यापर्यंतचा तरी रोड आहे तो पूर्ण सावलीचंच आहे, त्यामुळे आता आपल्याला थंडीतूनच जायचं आहे, काही इलाज नाही. काय बनाय के बरे आहे ना? आराम चाललाय? आका अजून कापाच्या वाडीत आहे. तर हा आपला नायरीचा पूल, इथे पाणी मे महिन्यापर्यंत असतं. हा जो डोह आहे ना तिकडचं पाणी मे महिन्यापर्यंत असतं पूर्ण. आणि इथून लेफ्ट मारला तर आपण जाऊ शकतो शृंगारपूर, कातोडी, नायरी.
आणि राईट मारला की निघालो आपण संगमेश्वरच्या दिशेने. हा तिवऱ्याचा पूल, ह्याचा उगम होतो प्रचितगडावर. ॲक्च्युली दोन नद्यांचा हा संगम आहे. एक नदी येते प्रचितगडावरून आणि दुसरी जी धोदवण्याची जर व्हिडिओ बघितली असेल तुम्ही, धोदवणे धबधबा, त्या धोदवण्या धबधब्यावरून एक नदी येते. दोघांचा संगम होतो आणि ही पुढे हळूहळू ही जाते शास्त्री नदीला मिळायला. तर नद्यांचा जो उगम असतो त्या उगमस्थानी जाणं पण एक भाग्याचं काम असतं. ॲक्च्युली ह्या उगमस्थानी आपण गेलो आहे, दोन्ही ठिकाणी गेलो आहे. प्रचितगडावरून सुद्धा उगम पाहिला आहे आणि धोदवण्यावरून पण पाहिलेला आहे. नायरी आणि कारभाटल्याच्या मध्ये मंडळी इथे एक झरा आहे. हाय बघा, इथे झरा आहे. तर ह्याला टोळ्याचा झरा म्हणतात आणि म्हणजे पावसाळ्यातून या साईडला मस्त पाणी वाहत असतं, जे की तुम्ही पिऊ शकताय. माझं 8वी ते 10वी शिक्षण कसं कारभाटल्यामध्येच झालं ना, त्यामुळे इकडच्या गोष्टी सगळ्या आठवणीतल्या असतात. पाठी पोल्ट्री होती, त्या पोल्ट्री येते तर पावसाळ्यातून जे चढणीचे मासे होते ते तर रस्त्याला चढायचे. आता चढतात की नाही माहिती नाही, कधी येणं होत नाही पावसाळ्यातून त्या टायमिंगला इकडे. पण 8वी ते 10वीची काय एक वेगळीच मजा होती. चालत यायचो आम्ही, साधारण 7-8 किलोमीटर आहे कारभाटले ते निवळी. ते 7-8 किलोमीटर सकाळी चालत यायचं, संध्याकाळी चालत जायचं. म्हणजे शिक्षणासाठी केवढी मेहनत असायची. आताची मुलं गाडी आली नाही की शाळेत जात नाहीत, पण आमच्या वेळेला तसं काय नव्हतं. आमच्या वेळेला गाडी तर यायची कधी कधी, एवढ्या गाड्या नव्हत्याच, पण गाडी आली नाही आली आपल्याला चालत आपलं जायचं आहे. तर हे कारभाटले गाव. जाता जाता ॲक्च्युली रोहितच्या घरी चाललो आहे. मारुती काका घरी असतीलच, तर काकांना आपण भेटू. आणि रोहितने नवीन BSNLचं हे टाकलं आहे वायफाय, त्याचा स्पीड पण आपल्याला चेक करायचं आहे. म्हणजे आपल्याकडे जर अजून ते BSNLचं हे पोचलेलं नाही आहे, पण कारभाटले गावात पोचलं आहे, तर वायफायचा स्पीड जर व्यवस्थित असेल तर कदाचित मग व्हिडिओ अपलोडिंग आपली नायरीत तर होतेच, पण हे पण एक हक्काचं ठिकाण आपलं आहे. बघूया घरी आहात का, घरी असतील तर बरं आहे. हे आपलं कालेश्वरी देवीचं मंदिर. काय भावा कुठे चाललास? हे समोर बघताय ना, आई कालेश्वरी देवीचं मंदिर आहे, म्हणजे कारभाटले गावचं ग्रामदैवत. आणि त्याच्यात पाठच्या बाजूला रोहितचं घर आहे आणि हा रुपेशाचा डॉगी. कोण हो घरात? घरात नाहीत, कुठंतरी गेलेत वाटतं. बघूया परत कधी यायला लागेल. गावाला कशी आता छोटी मोठी कामं असतात, तर मला यायला थोडासा उशीर झाला बहुतेक, नाही तर भेटगाठ झाली असती. परत येऊ काहीतरी चेक करायला. तर जाऊया जरा थंडीतूनच संगमेश्वरला. चला, मारुती काकांशी काय भेटगाठ झाली नाही. बाय the way, हा जो रोड आहे हा आता आपण परत चाललो आहे म्हणा मेन रोडला, पण हा रोड जातो अंधेरी गावामध्ये. जो कांदीचा पूल वगैरे माझ्या व्हिडिओमध्ये बघितला असेल तुम्ही, तर तो या रोडने गेल्यावरती लागतो. कामाला चालली बघा लोक.
कुठं आता आहे? चला. तर आता आपण कोंड उमरेमध्ये पोचलो आहे आणि इकडे डाव्या बाजूला आहे शासकीय रुग्णालय. म्हणजे आम्हाला शासकीय रुग्णालय म्हटलं तर साधारण 7-8 1 किलोमीटर आहे. म्हणजे कारभाटल्याच्या पुढचंच गाव कोंड उमरे आणि कोंड उमऱ्यामध्ये मग शासकीय रुग्णालयाची सोय आहे. पहिलं नायरीमध्ये होतं पण नंतर ते शिफ्ट झालं इकडे. तसं या पट्ट्याला ते मिडलमध्ये पडतं, त्यामुळं मग इकडे शिफ्टिंग केलं आहे. आणि राईट साईडला ही फुलं बघताय का, जाम भारी वाटतंय बघायला. हा जो टर्निंग बघताय ना, हा ॲक्च्युली थोडासा ब्लाइंड टर्न आहे हा बघा डायरेक्टली. आणि मध्ये अशी स्टोरी झाली, लास्ट टाईमला जेव्हा कृष्णासोबत आम्ही आलेलो, रिक्षा सोडायला आलेला संध्याकाळच्या STला म्हणजे मुंबईला जायला, तर या टर्निंगला रानगावा आम्हाला भेटला होता. आणि असा तसा नाही, आडवा प्रॉपर आडवा रस्त्यावर होता. आणि लकीली तो पाठी झाला, नाहीतर त्या दिवशी आमचं काही खरं नव्हतं, नाहीतर मग रिक्षा धडकलीच असते त्याला. तो पाठी झाला. शक्यतो रानगवे पटकन असे पाठी होत नाहीत, तसे जाग्यावरतीच थांबतात. पण त्या दिवशी नशीब चांगलं होतं असेल आमचं, म्हणून तो पाठी फिरला आणि मग आम्ही सुखरूप गेलो. नाहीतर कसं ब्लाइंड टर्नला होतं कसं, थोडाफार तर आपण स्पीडमध्येच असतो आणि रात्रीचं म्हटलं तर कसं समोरून गाडी येते ते माहिती पडतं, पण हा रानगाव उभा आहे कोणाला माहिती. तसे डेंजर डेंजर सीन आमच्याकडे होतात. पुढे एक मलदेवाडीचा पट्टा येईल, तिथे हमखास संध्याकाळचं जर तुम्ही आलात तर वाघ तुम्हाला बघायला मिळतोच. म्हणजे ॲक्च्युली इकडे हे कपल आहे वाघाचं आणि मध्ये तर त्याला बछडे वगैरे पण झालेले वाटतं, 2 पिल्लं पण होती. त्यामुळं या पट्ट्याला त्यांचा जो वावर आहे तो जास्त आहे. तर हा मंडळी आहे मलदेवाडीचा स्टॉप. तर मी मगाशी जे सांगत होतो तर साधारण या पट्ट्याला याच्या आसपास तुम्हाला जर संध्याकाळचं नशीब चांगलं असेल तर संध्याकाळी किंवा मग अर्ली मॉर्निंग तुम्हाला इकडे वाघाचं दर्शन हमखास होणार. बाकी प्राणी काय आहे तुम्हाला असे दिसतातच, ससा वगैरे तर असं आमच्याकडे असं इझिली दिसतो. 2-4 ससे होऊन जातात. रात्रीचं जर संगमेश्वरला आलं तर वाटायला 2-4 ससे दिसणारच दिसणार. उन्हात आल्यावर जाम भारी वाटतंय, जसं परत सावली येते जशी कोळंबी होते, हा हा नको वाटते सावली. बाबा बाबा बाबा, बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
गवळण दादा जेव्हा सकाळी दही दुधाचे माठ भरून मथुरेच्या बाजारी चाललेले असते तेव्हा अशी गाणी ही पारंपरिक गाणी प्रचलित असतात. ॲक्च्युली गावाला आमच्याकडे तमाशा झाला, नमन झालं, पुढे सिंधुदुर्ग साईडला दशावतार, आमच्या पट्ट्याला अजून भारूड आलं. या सगळ्यांमध्ये एक मेन स्टार्टिंगचा पार्ट असतो गणगवळण. गणगवळणमध्ये अशा मग सगळी गाणी असतात, गवळणी जातात, मग कृष्णा त्यांची वाट अडवतो, कृष्णा आणि त्यांचे सवंगडी पेंद्या सुदाम वाकड्या, आणि मग कंस राजाला राग येतो आणि मग पुढे युद्ध होतं आणि युद्धामध्ये मग कृष्णदेव कंस राजाला मारतात. तर असं हे गणगवळणीचं एक सीन असतो, खूप अप्रतिम असं पाहायला जाम भारी वाटतं. अशा रीतीने आपण आलेलो आहे फणसवणेमध्ये. इथे 3 रस्ते आहेत. राईट मारला ना तर आपण जाऊ शकतो पुढे तांबेडी, कडवई, परत कडवईतून डायरेक्टली मुंबई गोवा हायवे तुरळला बाहेर पडू शकतो, अंधेरी जाऊ शकतो, हेदलीमध्ये जाऊ शकतो, शेंबवणे जाऊ शकतो. असं बरंच इकडून शॉर्टकट आहेत. आणि हा आपला सरळ सरळ रोड निघाला संगमेश्वरच्या दिशेने. आणि अशा रीतीने आपण पोहोचलो आहे फायनली फणसवणे, म्हणजे फणसवणेचा मिडल भाग. तर फणसवणे म्हणजे आमच्यासाठी एक छोटीशी बाजारपेठ. छोटं मोठं जर सामान घ्यायचं असेल तर माणसं बरीचशी इथे येतात. इकडून डाव्या बाजूला गेलात तर उमरे, कळंबस्ते गावं आली इकडे आतमध्ये. मलदेवाडीला इथून पण जाता येतं. आणि इकडे आहे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. तर इथले पण बरेचसे स्टाफ आपल्या ओळखीचे आहेत. ते इकडे उजव्या बाजूला बघताय आई जाखमाता देवीचं मंदिर आहे. ह्याची पण बरीच मोठी हिस्ट्री आहे. गुरववाडीमध्ये येतं फणसवणे गुरववाडी. इतिहास मोठा आहे ॲक्च्युली. हा पूर्ण आपला पट्टाच आहे तो ऐतिहासिक आहे, त्यामुळं या गोष्टी सांगताना पण थोडं मग विचार करून सांगाव्या लागतात, कारण थोडंफार 19-20 झालं तर मग भरपूर कमेंट्स पण येतात. आणि अजून एक गाडी आलेली आहे अंधेरी. कुठे जायचं हो? बसा आरामात बसा. समोर बघता इकडे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे आणि बँक ऑफ इंडिया इथेच आहे. थोडी शिफ्ट झाली, पहिले इथे होते आता इकडे आहे. मंडळी आलेले आपण संगमेश्वरला. तर काम सुरू आहे. तुम्हाला पाठी सोडून हो डेपोमध्ये देवरू गाडी पकडायची आहे ना, पाठी सोडतो. तर समोर गेला तर रत्नागिरी आणि आपल्याला हा लेफ्ट घ्यायचा आहे. चला हा उमेश भाऊ, जरा गारटलो,
थंडी भरपूर आहे आज.
बोललो चहा पिऊया बोललो. इथं हा देवरुख रोड, इथून तुम्ही देवरुखला जाऊ शकताय आणि इथून आपण हा लेफ्ट घेतला तर इथेच भाऊचं महाराष्ट्र वडापाव सेंटर आहे. चहा पिऊया जरा, गरम होऊया. लय गारटलो खाली येता येता.
थोडा उशिरा निघायचा.
नाही नंतर घराची कामं बाकी आहेत ना रे. चला मंडळी, चहा पिऊन जरा मस्त गरम वाटलंय. ते मगाशी बाबा आले ते देवरुख गाडीमध्ये चढले असतील. हा डेपोचा पाठचा भाग, तर डेपोचा काम आहे ते पूर्ण सुरू आहे.
बस येते ते सोडणार नाही.
कुठे चाललात? होय, तर आपल्याला जरा तिकीट बुकिंगचं बघायचं आहे. सध्या काम सुरू असल्यामुळे आहे ना जागा पण नाही आतमध्ये डेपोमध्ये. चला मंडळी, तिकीट दोनच बाकी होत्या, तर एक तिकीट काढले, शेवटची आहे पण स्लीपर आहे. आता खाली सिटिंगवाली सीट अवेलेबल नव्हती, तर मग म्हटलं ठीक आहे स्लीपर तर स्लीपर. तर तिकीट आपली परवाची मिळालेली आपल्याला. कसं रविवारी संध्याकाळी निघालो ना की मंडेला कसं कामाला पोचता येतं. मग अशी देवरुख गाडी लागलेली ती पण बघा आत्ता जस्ट गेले. चला आता एक काम झालेलं आहे, एक देवरुख गाडी गेली, दुसरी देवरुख गाडी लागली बघा लगेच. देवरुखला जायला काही टेन्शन नाही, पटापट गाड्या असतात. चल उम्या. चला एक काम तर झालं आहे. तर आता जायचं आहे आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे, प्लस मार्केटला पण जायचं आहे. सध्या इथली अवस्था खूप बेकार आहे बांधकाम होईपर्यंत. बांधकाम झालं की जरा इथला गेटअप जरा चांगला दिसेल. वरती ॲक्च्युली गिरणी आहे, तर गिरणीवरून खाली मार्केटला जायला एक रोड आहे, तर त्या रोडलाच पोस्ट ऑफिस आहे आणि एक ATM पण तिकडेच आहे जनता बँकचं. त्यामुळं दोन्ही कामं आपली तिकडेच होणार आहेत. बाकी बंटीचा जो ब्रश आहे तो बहुतेक आपण मग काम करूया फणसवण्यामध्येच घेऊया. तर ही गिरणी आहे आणि गिरणीच्या बाजूने रोड गेला खाली. चला मंडळी, ATMचं पण काम झालं आहे, काकांचं पण काम लगभग झालेलं आहे. आता ते आले की त्यांचं काम होईल, कारण शेवटी ज्याचं अकाउंट आहे तो माणूस लागतो. तर आता आपले संगमेश्वरचं निम्मं काम झालं आहे, आता निघूया घरी. हे कामं तर सर्व वेळेमध्ये झालेली आहेत आणि जेव्हा आपण संगमेश्वरवरून मुंबईच्या दिशेने जातो ना तेव्हा हा एक टर्न आहे.
म्हणजे पूर्ण असा युटर्न आहे, जसा की आपल्या खेडमध्ये जो भोस्ते घाट आहे त्या भोस्ते घाटामध्ये कसा पूर्ण 90 डिग्रीचा टर्न आहे, त्या पद्धतीचाच हा तर पूर्ण युटर्न आहे. आणि जर हा रस्ता स्किप करता आला तर बरं झालं असतं. जर इथून जॉईंट मारू शकले असते डायरेक्ट तर बरं झालं असतं, पण वाटत नाही. नवीन मुंबई गोवा हायवेमध्ये सुद्धा हा टर्न बहुतेक असेल. तर असे मोठे मोठे टर्न म्हटलात तर हे दोन आहेत आता इथे तरी, एक भोस्ते घाटातला आणि हा आपला संगमेश्वरचा. बाकी तसं म्हटलं तर मुंबई गोवा हायवे हा रत्नागिरीपर्यंत तरी पूर्ण टर्निंगचाच आहे. रत्नागिरीनंतर मग टर्न कमी झालेत आणि प्लेन रस्ता पण आहे, चढण उतरण पण कमी आहे. पण इथेपर्यंत तरी असंच आहे. कुठे कुठे चालले, कुठे जात आहे?
कुठे जात आहे?
हां हां, शास्त्रीपूलला सोडतो. अशा रीतीने परत आपण कसब्यामध्ये आलो आहे. तर आज थोडासा मोकळा आहे. हे समोर बघताय छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक आणि हा शॉर्टकट रोड आहे जो की पुढे कर्णेश्वर मंदिर आणि संगमेश्वर मंदिराच्या इथे मग बाहेर पडतो. तर आज आलोच आहे तर सरदेसाईंचा वाडा दाखवतो तुम्हाला. हा समोर बघताय हाच सरदेसाईंचा वाडा आहे. तर इथेच ॲक्च्युली जेव्हा न्यायनिवाडा चाललेला तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं गेलं होतं. तर हेच ते इतिहासाच्या वाईट क्षणातलं ठिकाण, जुनी वास्तू आहे. इकडे थोडीशी डागडुजी करण्याचा प्रयत्न केला गेला, पण काय पुढे ते तसंच्या तसं टिकवण्यात यश आलेलं नाही अजूनपर्यंत. हा बघा, लांबपर्यंत आहे पाठी गेलात तर. पुढचा भाग आहे तो लगभग जुना. आतमध्ये जर आता कॅमेऱ्यातून प्रॉपर दाखवता येणार नाही, तर कधी आलात तर आतमध्ये थोडीशी पडझड झालेली आहे, पण बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या जुन्या आहेत. तर याची डागडुजी होणं खरं तर गरजेचं आहे, कारण या अशा वास्तू टिकणं पण गरजेचं आहे. या ठिकाणी सगळ्या पाऊलखुणा आहेत, आठवणी आहेत महाराजांबद्दलच्या. तर हा सरदेसाईंचा वाडा बरेच दिवस म्हणजे असं कधी जास्त काय दाखवला नव्हता, एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आता बऱ्याच जणांचं कमेंट्स आलेले आहे की सरदेसाईंचा वाडा दाखवा करून. तर हा सरदेसाईंचा वाडा, सरदेसाईंचा जो वाडा आहे तिथून जवळच इथे हे बघता हे आहे कर्णेश्वर मंदिर. कर्णेश्वर मंदिराबद्दल व्हिडिओ आपण केलेले आहेतच, तर आज बाहेरूनच दर्शन देतोय तुम्हाला, आतमध्ये जात नाही आहे, काहीतरी काम पण सुरू आहे बऱ्यापैकी. तर हे आहे कर्णेश्वर मंदिर आणि इथूनच खाली गेलो, हा शॉर्टकट रोड आहे ॲक्च्युली, तर मग संगमेश्वर मंदिराकडे आपल्याला जाता येतं. काय होतं मंडळी माहिती आहे का, आयुष्यामध्ये आपलीच माणसं जेव्हा फितूर होतात, आपलीच माणसं आपल्याशी <laughs> जेव्हा वाईट वागतात तेव्हा आपण कसे पुढे जाणार. स्वराज्य चालवणं एवढे खाऊ नव्हता, पण स्वराज्य चालवताना शेवटी आपलीच माणसं जरा परकीय लोकांना आपलंसं केलं त्या लोकांनी आणि शेवटी हा घात झाला. ते हे खास ठिकाण हे समोर बघता हे संगमेश्वर मंदिर. असं म्हटलं जातं की जेव्हा छत्रपती संभाजी महाराज शृंगारपूरमध्ये होते, म्हणजे सासरमध्ये, येसुबाईंचं माहेर आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं सासर शृंगारपूर, आणि शृंगारपूरवरून जेव्हा ते न्यायनिवाड्यासाठी यायचे तर पहिले या संगमेश्वर मंदिरामध्ये दर्शन घ्यायचे, त्याच्यानंतर कर्णेश्वर मंदिरामध्ये दर्शन घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग सरदेसाईंच्या वाड्यावर जाऊन जो काही न्यायनिवाडा व्हायचा तो होत असे. तर असं हे इतिहासाच्या पाऊलखुणांनी असलेलं हे ठिकाण, कसबा आणि आजूबाजूचा परिसर. तर आपण पण शृंगारपूर गावच्या एकदम वरतीच राहतो. माकडं बघा कशी बिंदास्त आहेत. आमच्याकडे एवढी माकडं नाहीत वरती निवळीला, कदाचित कधीतरी आली तर. हे ते बघा एकदम बिंदास्त फिरतायत, एकदम भारी आरामात चाललंय सगळं. कशात मजेत आहात ना? ॲक्च्युली म्हणजे झालंय काय, हा पूर्ण परिसर जरी ऐतिहासिक असला तरी या परिसराला तेवढे अजून ओळख नाही आहे, हे आमचं दुर्भाग्य. आता याच्या पाठीमागे बऱ्याचशा गोष्टी आहेत, हे डेव्हलप का नाही झालं किंवा काय. आता हे कसं आहे, जेव्हा सरकारच यावरती लक्ष घालेल, पण इथे होतं काय, पक्ष बदलता, सरकार बदलतं, पण इकडे हे जे ठिकाण आहे हे जरी छत्रपती संभाजी महाराजांचं सासर असलं, इकडे त्यांचं एक थोडा काळ का होईना इकडे ते राहिले, थोडी वर्ष का होईना, पण छत्रपती संभाजी महाराजांचे इकडे आहेत ना पाऊल खुणा आहेत. हे सगळं जे ठिकाण आहे पूर्ण संगमेश्वर पट्टा, शृंगारपूरपासूनचा हा पूर्ण पट्टा, तिकडे यांचे पाय लागलेले आहेत. मात्र हे ठिकाण नेहमी दुर्लक्षितच राहिलं, कोणी याकडे त्या प्रकारे लक्ष दिलं नाही. असं मंडळी बोलायला गेलं तर भरपूर आहे. आपण खूप सामान्य नागरिक पडतो, त्याच्यावरती आपण काय मोठं काही करू शकत नाही, पण खंत एवढीच मनाला लागून राहते की आपण ज्या ठिकाणी राहतोय, ज्या ठिकाणी एवढा मोठा ऐतिहासिक वारसा आहे, पण त्या ठिकाणी मात्र डेव्हलपमेंटच्या नावाने काहीच नाही आहे. असं मंडळी, तर आपण परत आलेलो आहे फणसवणेमध्ये. फणसवणेमध्ये बंटीचा ब्रश घ्यायचा आहे आणि मग आपल्याला प्रस्थान करायचं आहे आपल्या निवळीच्या दिशेने. बंटीचा ब्रश घेऊन झालाय, निघूया. गावच्या ठिकाणी मंडळी आहे ना, जेव्हा जर तुम्ही सिंगल असाल बाईकवरती तर शक्यतो जर माणसाने हात दाखवला तर त्यांना घेत जावा. कसं आहे माहिती आहे का, गावच्या ठिकाणी जी दळणवळणाची साधनं आहेत ही मेन जो सामान्य माणूस आहे तो STवरतीच अवलंबून असतो. आणि STचे टायमिंग काय असे नाही आहेत की 5-5 मिनिटांनी गाड्या असतात गावाला. गावाला कधी गाडी आली तर लवकर, कधी कधी उशिरा होतात, नाही तर तसं पण गाडी एक एक तासाने वगैरे गाड्या असतात. तर जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा डबल सीट घेत जावा, काय त्यांना कुठे सोडायचं जर आपण त्या मार्गावर असू तर त्यांना घेत जावा, जोपर्यंत तुम्हाला सोडता येतं तिथपर्यंत सोडा, अदरवाईज ठीक आहे. त्यामुळे होतं कसं, त्यांचे पण जरा अडीनडी असतात, कोणाला पटकन जायचं असतं. आज जे बाबा आपण जर संगमेश्वरला सोडलं त्यांना देवरुखला जायचं आहे आणि कोणाचं तरी कार्य वगैरे आहे, म्हणजे कसं आहे त्यांना आता उशीर होणार नाही. आता देवरुख गाडी पण पटकन मिळाली, ते गेले पण. मगाशी एक बाबा होते कारबटल्यातून ज्यांना आपण घेतलं त्यांना कोंडावर जायचं होतं आणि कोंडावरून मग ते मधल्या वाटेने उमऱ्यात गेले आणि आता जे आलेले त्यांना कसब्यात यायचं होतं. असं म्हणजे कसं आहे, थोडं थोडं जरी सोडलं ना तुम्हाला आशीर्वादच मिळणार, आशीर्वाद मिळतील ते मिळतील आणि समोरच्याची कामं पण तेवढी पटापट होतात. त्यामुळे हे जरा लक्षात ठेवा, कधी जर गावच्या साईडला कधी पण गावचे असाल किंवा मुंबईवरून बाईक आणली असेल तरीसुद्धा जरा माणसांना सहकार्य करत जा, भलं होईल तुमचं पण आणि त्यांचं पण. आणि गावचे रस्ते जे असतात नागमोडी वळणं असतात, त्यामुळे शक्यतो जो तुमचा स्पीड आहे त्याच्यावरती मर्यादा ठेवा, कारण गावच्या साईडला टर्निंगला पटकन गाडी येते आणि काही अनघटित होऊ नये त्यासाठी काळजी घेत जावा. आयुष्य मंडळी एकदाच मिळतं, ते हसत खेळत जगत राहा, मजेत जगत राहा. घरचे आपले वाट बघत असतात, त्यामुळे अशी जी काही कामं असतात, नदीच्या ठिकाणी आपण जातो, गाडी चालवतो किंवा अजून काय, त्यावर काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपलं कोणीतरी वाट बघत असतं एवढं दिमागात ठेवायचं, म्हणजे सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित होतात. आता बऱ्यापैकी थंडी कमी झाली आहे, कारण आता 10:30 10:45 वगैरे वाजलेत. नाहीतर सकाळी जेव्हा आलो तेव्हा एकदम बाबा बाबा कोळंबी झालेली. अशी आपल्याला जी फणसवण्यामध्ये ST भेटली तर ती आता नेरदवाडीला गेले आणि तिचा पण आता रिटर्न जाण्याची वेळ झालेली आहे. हे कापचीवाडीचं ग्रामदैवत बाजीबाबा प्रसन्न आई वाघजाई ST आली बघा, बोलता बोलता ST आलेली आहे. चला मंडळी, आलेलो आहे फायनली घरी. सकाळी काय जास्त काम नाही, छोटी मोठी कामं होती ती उरकायची होती, त्यासाठी संगमेश्वर गाठावं लागलेलं. आणि 11 वगैरे वाजलेत. सकाळी आपण 9ला गेलेलो, 11 वाजता घरी आलेलो आहे परत. ऊन पण आता भयानक आहे, सकाळी थंडी लागत होती, आता ऊन पण लागतंय तेवढं. कामगार आले आहेत घरा? सुट्टी आहे?
खिसे भरून आणला नाही, काय आणला काय माहिती.
मोबाईल तो काय
हा त्याला इथं आलाय.
ओके तुझा.
नाही धन्यवाद, मस्त. आता ब्रश करतो आधी, नंतर भाकरी खातो.
भाकरी झाली रे खाऊन.
तर घराकडे आलो आहे, तर आज चरी करायचं काम सुरू आहे. तर दिवसभर आज हेच काम होणार आहे, चरी खणायचंच पूर्ण. आणि मग उद्या परवामध्ये गच्ची मारायची, खाली लेवलिंग करायची. चला मंडळी, तर आता जरा फ्रेश होतो, घराकडे चाललो आहे. फ्रेश वगैरे होऊन मग इकडे येऊया. मग काय दिवसभर कामं चालू राहणारच आहेत. इकडे सरिता काही काय गहू सुकवते, गहू सुकतायत चांगले, ऊन पडलंय भरपूर. अरे तू कधी आले? काय अच्छा बरं आहे का? हां ए कुठे चाललीस? होय काय, चला घरात चाललोय. तर आता हा व्हिडिओ तरी इथे थांबवूया. आज संगमेश्वरमध्ये थोडासा फेरफटका मारण्यासाठी गेलेलो, तर कामं झालेत, आता घरची कामं आवरायचे आहेत दिवसभर. तर चरी आज बघूया किती खणून होते. आता जाऊन तर फ्रेश वगैरे होतो आणि मग कामाला जातो आहे. तर भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.